नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. Wings of Shreeyash या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्रात नागपंचमी आणि जिवतिका पूजा या दोन्ही श्रावण महिन्यात साजऱ्या केल्या जातात, परंतु त्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. नागपंचमीला नागदेवतांचा सन्मान केला जातो, तर jivti पूजा मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. श्रावण शुक्ल पंचमीच्या पंधरवड्याच्या पाचव्या दिवशी पंचमी साजरी केली जाते. हा दिवस सापांची, विशेषतः नागदेवता, सापदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करण्यासाठी समर्पित आहे. श्रावण महिना आला की सणवार आणि व्रतवैकल्यांचा महिना सुरू होतो, कारण या महिन्यात शिवशक्तीच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व असते. श्रावणात सगळीकडे हिरवळ झालेली असते, त्यामुळे वातावरणात एक नवा ताजेपणा भरलेला असतो. अशा सणवारांचा उत्साह हा काही वेगळाच असतो. यातच पहिला सण हा नागपंचमीचा असतो. नागपंचमीला jivti पूजन करण्याची पद्धत असते, जी हल्लीच्या शहरी वातावरणात हरवत चाललेली दिसते. पण या पूजनाच्या वेळी जे विशिष्ट चित्र लावलं जातं त्याचा अर्थ आणि महत्त्व काय हे आपण जाणून घेऊयात. कोणी दीप अमावस्येपासून संपूर्ण श्रावण महिना तर कोणी नागपंचमीपासून या जिवतीच्या प्रतिमेचे पूजन करतात. जीव जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं. आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेसाठी प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल असेल या प्रतिमांचे, जाणून घेऊयात. jivti प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जराजिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे jivti पूजन. जगातील सर्व प्राणीमित्रांच्या उज्ज्वल भविष्याची, रक्षणाची प्रार्थना करणे म्हणजे jivti पूजन. याच क्रमात त्यांना पूजले जाते. त्याची कारणं बघूयात. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह अवतार आहेत. नरसिंह हे आपल्या बाळ भक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांनाच परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात.
म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. जसे उंचावरून पडणे, अन्नातून विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादींपासून नरसिंह आपल्या बाळाचे रक्षण करतात. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न करता कालियामर्दन करणारा कृष्णच का? आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर असं लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळता बागडता बागडत असणाऱ्या बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया दमन कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, प्राण्यांपासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बालकांचा बचाव करतो. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या प्रत्येक संकटापासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात आणि म्हणूनच jivti प्रतिमेत त्यांचे स्थान प्रथम आहे. जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. या सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चौंड चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली इच्छा प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकाला राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने दो दोघांनाही सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने साधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध असे ठेवतो. जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मानही देतो. त्याचप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सवही सुरू करतो. अशी ही जरा देवी. जरेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश होऊन jivti हा शब्द तयार झालेला आहे. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. आणि म्हणूनच बुध बृहस्पती यांनासुद्धा jivti प्रतिमेत स्थान मिळालं आहे.
प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा jivti प्रतिमेचा क्रम आहे. थोडक्यात, नागपंचमी हा सर्पपूजेचा सण आहे, तर jivti पूजा ही मुलांच्या कल्याणासाठी आई केंद्रित विधी आहे. जर दोन्ही श्रावणात साजरे केले जात असेल तरी त्याचे वेगवेगळे उद्देश आणि विधी आहेत. jivti पूजा ही आईचे तिच्या मुलांच्या कल्याणासाठी प्रेम आणि काळजी व्यक्त करण्याचा, त्यांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी दैवी आशीर्वाद मिळवण्याचा एक मार्ग आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.